सोलापूर महानगरपालिकेत एकशे दोन पैकी तब्बल सत्याऐंशी नगरसेवक निवडून आणलेल्या भारतीय जनता पार्टीचा महापौर पदासाठी विनायक कोंडाल यांचा एकमेव अर्ज दाखल झाला, तर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांनी आपला अर्ज भरला आहे. दोन दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे सत्याऐंशी नगरसेवकांनी विभागीय आयुक्त पुणे येथे जाऊन आपल्या अधिकृत गटाची नोंदणी केली होती. यावेळी ही गटबाजी दिसून आली. आमदार विजयकुमार देशमुख समर्थक नगरसेवक स्वतंत्र गेल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी महानगरपालिकेमध्ये सभागृह नेत्याच्या कक्षेत पक्षाच्या नगरसेवकांची बैठक घेतली. यानंतर महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्यात आला. या प्रक्रियेनंतर पत्रकारांशी बोलताना शहराध्यक्ष तडवळकर यांनी माहिती दिली की पक्षाचा व्हीप बजावणी बैठकीला आणि या प्रक्रियेला हजर न राहिलेल्या नगरसेवकांची नावं वरिष्ठांकडे कळवणार असा इशारा दिला. अध्यक्षांनी दिलेला इशारा जेव्हा social मीडियावरती व्हायरल झाला तेव्हा महापौर पदासाठी इच्छुक असलेले अनंत जाधव, विनायक विटकर यांच्यासह आमदार विजयकुमार देशमुख समर्थक नगरसेवक तातडीनं महानगरपालिकेमध्ये दाखल झाले. त्यांच्या चेहऱ्यावरील नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यांनी शहराध्यक्षांची भेट घेऊन उशिरा आल्याचं कारण सांगितलं. नंतर महापौर अर्ज दाखल केलेले विनायक कोंडाल यांची नाराजी ही चेहऱ्याने गळाभेट घेतली आणि त्यानंतर लगेच सर्व समर्थक नगरसेवक बाहेर पडले.